नमस्कार मित्रांनो, नेहमीच लक्षात असू द्या हे पन्नास आरोग्याचे उपाय. नंबर एक, उशीशिवाय झोपल्याने पाठदुखी कमी होते आणि पाठीचा कणा मजबूत होतो. नंबर दोन, भूक लागत नसेल आणि भूक लागली असतानाही खावेसे वाटत नसेल तर गुळाचा वापर करा. नंबर तीन, गरम पाण्याने अंघोळ केल्यास केस कमजोर होतात. नंबर चार, कमी पाणी प्यायल्याने होठ काळे होतात. नंबर पाच, रोज रिकाम्या पोटी एक टोमॅटो खातो त्याचे केस कधीही पांढरे होत नाहीत. नंबर सहा, मसूर जास्तीत जास्त खा, पोटाच्या आजारांपासून आराम मिळतो. नंबर सात, जास्त लस्सी प्यायल्याने सांधेदुखीच्या तक्रारी होतात. नंबर आठ, हिरवी वेलची पाण्यात उकळून प्यायल्याने ताप कमी होतो. नंबर नऊ, खूप थंड पाणी प्यायल्याने म्हातारपण लवकर येते. नंबर दहा, ज्याची पचनशक्ती चांगली नसते त्यांनी उसाचा रस रस रोज प्यावा. नंबर अकरा, गरम पाण्यासोबत औषध घेतल्याने औषधाचा लवकर प्रभाव पडतो. नंबर बारा, रक्ताची कमतरता असल्यास दररोज कोशिंबीरमध्ये बीटरूट खा. नंबर तेरा, जे रात्री बराच वेळ जागे राहतात त्यांना वेडेपणाचा धोका असतो. नंबर चौदा, आठवड्यातून एकदा शरीरावर तेल मालिश करा, यामुळे शरीरात चपळता येते. नंबर पंधरा, केळी रक्तदाब नियंत्रित करते. नंबर सोळा, जळलेल्या जागेवर आळ्याचा पांढरा लावल्याने फोड येत नाहीत. नंबर सतरा, मोहरीच्या हिरव्या भाज्या खाल्ल्याने ॲनिमिया होणार नाही. नंबर अठरा, लिंबू व सुकामेवा डायबिटीजच्या रुग्णांसाठी रामबाण उपाय आहेत. नंबर एकोणावीस, मासे खाणाऱ्या लोकांचे हृदय चांगले राहते. नंबर वीस, कडुनिंबाचा रस प्यायल्याने पिंपल्स बाहेर पडत नाहीत. नंबर एकवीस, जास्त अन्न खाल्ल्याने हृदय कमकुवत होते. नंबर बावीस, रोज दही खाल्ल्याने पोटाचे सर्व आजार बरे होतात. नंबर तेवीस, दुधासोबत खजूर खाल्ल्याने विसरण्याचा आजार दूर होतो. नंबर चोवीस, कोणतेही फळ जेवण करण्यापूर्वी खा, आयुष्यभर शरीरात अशक्तपणा येणार नाही. नंबर पंचवीस, कच्च्या गाईचे दूध चेहऱ्यावर लावल्याने रंग चमकतो. नंबर सव्वीस, स्ट्रॉबेरी खाल्ल्याने बद्धकोष्ठता आणि छातीत जळजळ दूर होते. नंबर सत्तावीस, चटणीमध्ये काळे मीठ टाकल्याने चटणी जास्त काळ खराब होणार नाही. नंबर अठ्ठावीस, चमेलीच्या फुलाचा वास घेतल्याने घशात कफ येत नाही. नंबर एकोणतीस, हसण्याने मेंदूतील ताण कमी होतो. नंबर तीस, झोपण्यापूर्वी आल्याचा तुकडा खाल्ल्याने पोट बाहेर येण्यापासून थांबते. नंबर एकतीस, चिंच रात्री पाण्यात भिजवून ठेवा, नंतर त्या पाण्याने केस धुवा आणि बदाम किंवा खोबरेल तेलाने मसाज करत राहा, केस लांब आणि दाट होतील. नंबर बत्तीस, खजूर खाल्ल्यानंतर पाणी पिऊ नये, पचनक्रिया बिघडते. नंबर तेहतीस, नियमितपणे गाजर खाल्ल्याने हृदयरोगांना फा हृदयरोग्यांना फायदा होतो. नंबर चौतीस, तुळशीचे पाने चघळल्याने लघवीच्या जळजळीपासून आराम मिळतो. नंबर पस्तीस, पोटाची चरबी काही दिवसात कमी करायची असेल तर पाण्यात संत्र्याच्या बिया टाकून प्या.
नंबर छत्तीस, सकाळी पन्नास ग्रॅम शिळ्या तोंडाने कांद्याचा रस प्यायल्याने किडनी स्टोन फुटून बाहेर येतो. नंबर सदोतीस, पालक घसा आणि फुफ्फुसाचा त्रास बरा करते. नंबर अडतीस, बदाम दह्यासोबत खा, ताकद येईल. नंबर एकोणचाळीस, ग्रीन टीमध्ये लसूण टाकून प्यायल्याने शरीरात ताकद येते. नंबर चाळीस, जे लोक खूप थंड पाणी वापरतात त्यांना हृदयविकाराचा झटका येतो. नंबर एक्केचाळीस, कच्चं दूध हाडे मजबूत करते. नंबर बेचाळीस, सुपारीचे पाने चावा, डोके मोकळे होईल. नंबर त्रेचाळीस, जर तुम्हाला लवकर म्हातारे होऊ नये असे वाटत असेल तर जेवणात अद्रकाचा वापर करा. नंबर चौवेचाळीस, नेहमी कमी भात खा, दमा होणार नाही. नंबर पंचेचाळीस, कपड्यांवर डाग दिसल्यास लिंबूने धुवा. नंबर शेहेचाळीस, झोप येत नसेल तर रात्री दुधात शिजवलेले मखाणे खावे आणि पायाच्या तळव्याला तेलाने मसाज करावे. नंबर सत्तेचाळीस, मुळ्याचे पाने चघळल्याने पोटातील जंत मरतात. नंबर अठ्ठेचाळीस, जेवणाच्या एक तास आधी पाणी प्या आणि जेवताना पाणी पिऊ नका, पचनसंस्था सुरळीत राहील. नंबर एकोणपन्नास, हरभरा डाळीच्या पाण्याने चेहरा सहा दिवस धुवा, चेहऱ्याचा रंग गोरा होईल. नंबर पन्नास, चहा प्यायचा असेल तर जेवल्यानंतर एक तासानंतर प्यावा. नंबर एकावन्न, जर तुम्हाला जळजळ होत असेल आणि घशात मिरचीची चव वारंवार जाणवत असेल तर खरबूज खाल्ल्यास बद्धकोष्ठता आणि जळजळ होण्यास आराम मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला या टिप्स कशा वाटल्या आणि तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि